आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
यारे यारे लहान थोर. याती, याती म्हणजे काय? याती म्हणजे या सगळ्या असं नाही. याती याचा अर्थ कुठल्याही माणूस जी जात आहे तो मनुष्य कोणीही असो, कुठल्याही समाजाचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्याने काय करा मोकळ्या मनाने याती भलती नारी नर. आधी इथं विचार केला जात नाही. परमार्थिक सत्तेचा हा सगळ्यात मोठा भाग आहे महाराज, म्हणून तर याची श्रेष्ठता आहे. विठ्ठला एक महत्वाचं दुःख या शब्दावर मी बोलत होतो. काय कशावर? दुःख या शब्दावर मी बोलत होतो. आता दुःख पशुला नुसती काठी जरी उगारली तरी त्याला ती नकोय काठी. असे उगारलं हा ही बरं पुढं. असं काही काही जनावराला जर मारलं तर जनावर उलटे राहतात काही काही. अण्णा ते हुंदाडायला येतात माग. आम्ही एक गाय घेतली होती आणि त्या गायला सहज मी असं लोटलं तर ती मला जवळजवळ जेच लोटीत नेली तर थेट आमच्या दरवाजाच्या पुढे नेऊन घातलं तिने. मी तिला म्हणलं अरे मी तुला पैसे देऊन आणलं, तू पूजा करतो, मला काय मग मला कायला लोटीतो? आम्ही म्हणलं हे कधीपासून झालं? ते म्हणजे सरकारचा कायदा, समान हक्क सर्वांना. म्हणून आमच्याकडं लग्नाला बैलगाड्या न्यायच्या बंद केल्या. आपण गुलाबजामू खाल्ले तर हे पंक्तीत घुसायला बसले पाहिजे, द्या इकडे गुलाबजाम, नसता घोळ नको. नाही नाही, विनोदाचा भाग सोडा हो. याच्यामध्ये एक महत्वाचं आहे महाराज, दुःख कोणालाही, दुःखात उद्बीजते जंतू सुखम सर्वाय रुच्यते, मज लागी दुःख व्हावे ऐसे कोणी भाविणा जीवे, जीवे ऐसे कोणी भाविणा व्हावे मज लागी दुःख. काय मजा आहे महाराज, फार मजेचा भाग आहे. दुःख कोणालाच नकोय याचा अर्थ काय? मी थोडा पडू का? अरे तुम्ही बोलते व्हा ना. ऐका, ते एक पक्षी कोणता कुठं गेला आमचा टाळकरी पावश्या, ते मध्ये ओरडत होतात. मी त्याला विचारलं अशोकांना, मी म्हणलं अरे हे काय पाखरू, म्हणलं काय म्हणतं रे तो? त्याने मला सांगितलं, ते म्हणतो पेरते व्हा पेरते व्हा, आणि इकडं पावसाचा पत्ता नाही, मग काय फुकते व्हा. पावसाच नाही तर काय पेरतं, पण त्याचा ठाक्या तेवढाच होता, पेरते व्हा. तसं तुम्ही कीर्तनात आलात ना तर थोडे बोलते व्हा अजून दोन चार दिवस. हा, मी काला सहज विचारलं, हे महाराजांना मी फार सांभाळलं बरं का. आळंदीला असताना ही मंडळी अशी लहान असायची आणि मला पोरं सांभाळण्याचा नाद आहे मला, कारण मी महाराज नाही, मी वारकरी माणूस आहे. आज मी एखादा जर रस्त्यानं कुठं बाबा मी जर गेलो आणि विद्यार्थी दिसला तर माझी गाडी पुढं नाही जात, गाडी उभी राहते, कारण गाडी त्यांच्याच पुण्याईवर आहे, गाडी त्यांच्या पुण्याईवर आहे. आता हे कीर्तनकार लोकांच्या ध्यानात नाही राहत, ते वारकऱ्यांच्या राहत, कारण कीर्तनकार मंडळी या बाबतीत लक्ष देत नाही. पण आता मी मला बाबांचा वारसा आहे महाराज, त्याच्यामुळे कुठे विद्यार्थी दिसला की मी गाडी उभी करतो असं आहे, आणि केली पाहिजे ती, कारण आपणही असेच तुकडे मागून जगलो ना, कारण आपणही असं ह्या पोरासारखा अगोदर होतो ना, यांना तरी बरे कपडे होते, मला एकच गावठीचं धोतर होतं नागमणीचं, आणि त्याच्यात मग आमच्या भागचे लोक आले का आम्ही पुढं पुढं करायचे, इकडं दर्शनाला दे, खटका काय डोक्यात, चार पाच रुपये देते, चहा खायची आणि पाणी खायचं. पण काही काही महाभाग अशोकांना असे भेटले, आमच्या कोण सगळं पाहून घेतलं आणि म्हणले यावं का रे आता आम्ही, म्हणलं काशी झाली एवढं फिरून. त्याच्यामुळं मी थांबला जातो. एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, हे जीवन वेगळं आहे महाराज. मग याच्यामध्ये एक बारकाईनं चिंतन करा तुम्ही. आज याच्याकरता दुःख हा शब्द कुणाला का नको, याची कारण अशी आहेत की माणूस हा सुखाचा मूळ भाग आहे. मनुष्य काय, त्याच्यामुळे त्याला दुःख नको आहे, म्हणजे सर्वांना सुख मिळालं पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा आहे. मला सांगा, सुख हा शब्द उच्चारणीय दादा का भोगणीय रे? वा, आता शेवटी मा मावस भाऊ येतो, तो जर हे उत्तर नाही दिल्यावर मग काय, आपला तर सगळा भारत हारला. नाही नाही, ते त्यांनी सांगितलं भोगणीय शब्द आहे, बरोबर आहे ना? सुख हा भोगणीय का उच्चारणीय? एवढं करत नसलं तर सोपं सांगत तुम्हाला, गुलाबजांबू खाणीय आहेत का पाहणीय आहेत हे कसं कळलं तुम्हाला? अगोदर काय झालं तुम्हाला? अरे गुलाबजांबू पाहण नुसते पाहिले, वा वा क्या बात आहे, किती मोठा आहे, किती नरम असेल, काय असेल, मरण बीपी खाली होऊन. गुलाबजांबू पाहणीय नाही, खाणीय आहेत. तसं सुख उच्चारणीय नाही महाराज, भोगणीय अवस्था आहे. सुख हे भोगणीय आहे, कारण सुख ही स्थिती आहे बाबा. सुख काय स्थिती आहे. That is the situation in the life. जीवनाच्या अंतःकरण अंतःकरणाचे जे भाग आहेत त्या अंतःकरणामध्ये चित्ताची एक भोगणीय अवस्था जी स्थिती आहे तिला सुख असं म्हणतात.
म्हणून सर्वांना सुखाची अपेक्षा आहे. लोकमान्य टिळकांचं काय वाक्य होतं? बरं जे असेल ते आपल्याला तरी काय करायचं, कुठं इथं तास घ्यायचा. काय काही लोक म्हणते कीर्तन, ह्यो कीर्तनाला आलता का धडा शिकायला आलता आपल्याला? नाही जाऊ दे, त्याच्याशी काय घेणं. लोकमान्य टिळकाचं एक वाक्य होतं. काय वाक्य होतं? काय होतं रे भाऊ? बोल ना, बोल ना, अरे मोकळ्या मनानं बोल, फ्रीडम बोल. काय? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. एवढा हळूच नको बोल, बोल. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी घालवणारच, मिळवणारच. Freedom is my birth right and I will have it. मी तो मिळवणारच. तसं सुख हा जीवात्म्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो तो मिळवण्याकरता तो प्रयत्न करत असतो. मग सुख हा शब्द उच्चारणीय आहे, बरोबर आहे की नाही? का भोगणीय आहे? भोगणीय आहे. आता नुसतं उच्चारणीय जर म्हणलं तर मग सक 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 किती दिवसात सुख भेटन? उलट कोल्ड ठाक पडल्यावर याला पाण्याची बाटली द्यावं लागेल आणून, पी आणि चालू दे सुख सुख सुख. हे वडा खाय एखादा आणि चालू दे सुख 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 सुख. नाही नाही याने नाही. मग आता तुम्हाला सांगतो, शेती हा शब्द कसा आहे? केल्यानं शेती होती का बोंबालल्यानं होती? मला बी आणायचं, मी बी पेरणार, मी अवथाकणार, मी नांगर खा करणार, नांगरट करणार, मी बी आणून पेरणार, मग सोंगायला जाणार आणि मग पीक होणार. नुसताच भोकून राहिला इकडं. नाही नाही, नुसताच ओरडून राहिला आणि शेतीत काहीच नाही. चालेल का? नाही नाही, स्थिती का स्थिती वेगळी आहे महाराज. तसं सुख हा शब्द प्रत्येकाना इसेन्शियल काय? विठाला विठाला. मग सुखाच्या बाबतीमध्ये काय होतं? माणसं सुख हे वेगळ्या अँगलनी पाहतात. मला एक सांगतो तुम्हाला प्रभू, ज्याच्यात सुख नाही आणि ते तो रस्ता धरल्याच्या नंतर, आता आपल्याला मसल्याला कीर्तनाला यायचं मुरली महाराजाच्या गावाला, कसं आलो आपण? तू झोपलेला होता काय काय? अरे तू नुसता म्हणजे माझ्या संग पाहून नुसता खायचाच कामाचा आहे तू. अरे तुला दुसरं कोणताच नाही, काही कामाचा नाही येऊ. बरं कीर्तन झालं लगे मला म्हणतो नारळाचा पहा बरं का तिकडे.
नाही नाही, आता कोणत्या मार्गाने आलो आपण? जालना. हा, तो हाच मानला. आता काय तोड जोडायची पाळ्या. मी म्हणलो जालना, तो तो बरं तिथून कवत नाही, तू नेशील तिथून आम्हाला नाही. जाऊ द्या विषय. आता समजा इथे मसल्याला यायचं, मग आपण कुठं गेलो अगोदर? नगरला, हाय की नाही? नगरला. मला बरेचसे लोक म्हणले तुमच्या संघ राहणारे मेंदू गेलेलेच आहेत. <laughs> आता आपण कुठून औरंगाबादला आलो, औरंगाबादहून सिल्लोड, त्या तरी तो ठला विठला ठला. माझा बालमित्र येतो माझा, म्हणजे आम्ही पहिलीपासून हा एक आणि आमचा हा महाराज, त्याने माझी पाची गाजवली बरं का. नाही विनोद नाही हा, त्याला विचारा. कारण माझे वडील मामासाहेबांचे शिष्य होते आणि ते भज गावातला भजनी माणूस आहे, तो माझ्याबरोबर कायम असतो. पण त्याने माझी पाची गाजवलेली. त्यावेळेस ते त्याने सांगितलं, तुम्ही जेव्हा जन्माला आले आणि पाचीच म्हणतात, मी आघम म्हणलो होतो, नाम द्यावा पुत्र झाला. आणि त्यो म्हणल्यामुळं इठ्ठल बारशाला आला तर बारशाला तर नाही आला, पण मला इठ्ठला करता साऱ्या महाराष्ट्रात हिंडून असं आहे. ही मंडळी आणि हा माझा बालमित्र, आम्ही पहिलीपासून तर कॉलेजपर्यंत बरोबर दोघं. हा याची फार श्रीमंती होती, काय त्याचा रुबाब, सगळा माझा सहलीचा खर्च तोच करायचा. प्रारब्धवशात आता तोच माया मागे हिंडवतो. मला म्हणतो काहीतरी पाहावं, आता काय त्याला इलाज नाही. बरं तर आता तवा माहे दिवस नव्हते, याचे दिवस होते. सगळा खर्च सहलीचा आमचा ह्यो करायचा. आणि आता अशी वेळ आली अशोकांना, तो मला सोडीतच नाही. ठला विठला. आता साधा विचार सांगतो, विनोद सोडा. आता मसल्याला यायचं ठरलं. आता घरून निघालो औरंगाबाद, औरंगाबादहून निघालो अण्णाचं करमाड. अण्णा बी आमचे पाहुणे आहेत जवळचे, अण्णाचं करमाड. करमाडून निघालो धोपटेश्वर, म्हणजे बदला बदनापूर आहे का, बदनापूरहून सरळ तिथं समजा आता धोपटेश्वरला जायचं, मग हे पाहुण्या इकडं, तिथून निघालो सरळ बदनापूर, तिथून मधून कुठे ते संतोष तिकडं असेल, ते पोर बोलत असेल.
त्याची चांगली लिंक लागली तिथे. आता ते तिथून निघालो आम्ही आणि मग आता तिथून सरळ हे कोणता कोणता फाटा आहे रेणुका माता काय ते सोमठाणा, आणि सोमठाण्याहून कुठं आलो मसला. आता मसल्याला यायचं ठरलं तर आपल्याला हाच रूट योग्य ना. मग आता मुरली महाराजांनी फोन केला, कधी निघाता? म्हणलं काय सकाळी सहालाच निघालो, सकाळी सहाला निघालो, इथं आठ वाजले पत्ता नाही, कुठं आता? म्हणलं सिल्लोडला आलो आता. आणि कुठून गेले? म्हणलं नगरून मनमाड, नगरहून मनमाड, मनमाडहून सिल्लोड, मालेगाव सिल्लोड, आणि सिल्लोडहून कुठं? मला तर घाल सांगवीला जाऊ तिकडे. मग मसल्याला कधी आता? मग तसाच टेकून येऊ. मार्ग चुकला स्थान सापडत नाही, सिद्धांत आहे शास्त्राचा. ए चुकलिया, हा ये क्वालिटी होणार. चुकलिया वर्म फेरा पडे रे नाम देर ना रे देर ना देर ना या दे पिया.
क्या बात है.
कारण मला नाद आहे, पण स्वर माझा मला स्वराशिवाय करमत नाही, काही काहीला सूरच नाही, मला स्वराशिवाय करमत नाही. तुम्हाला एक काका प्राण आता बाबा आहेत, त्यांच्या पायाचे कडे हात ठेवून सांगतो, मी जर मेलो म्हणजे लवकर नाही मरायचो मी, तुम्हाला वाटून राहत गेल्या गेल्या खापावा नाही, तुमचं काही खात नाही आपण, तुमचं खापायचं काय कारण आहे? तुम्ही खापा नाही तर काही करा, तुमचं काय करायचं? पाकिट इकडं आहे माग, तुमचं काय घेणं देणं? विनोद जाऊ द्या. कोणते? नाही नाही, ते ते मरून देणार नाही, ते मला तीळ व्हायल्याशिवाय ते मरणार नाही. कारण दोघांची प्रतिज्ञा मी ऐकली अशोकांना. त्या दिवशी दोघं रात्री आम्ही बरोबर ते वाकडीला तर ते चालली होती चर्चा, ते मला पाहिलंच नाही. जवळ बाबाची तीळ वाहत नाही तवर आपण दोघांची सुट्टी करायचीच नाही. मेलं तसे नाही मेलं तर मी तुम्हाला समुद्रात नेऊन मारीन. याला आम्ही सिंधुदुर्गाला गेलो कीर्तनाला, आणि ते कोकणी लोकांनी आम्हाला समुद्रात फिरायला नेलं याला. आणि हे तिथं गेलो जावं त्या बोटीत नेलं, मला मजा वाटली समुद्रात, इकडं काहीच दिसा नुसता धूर. ह्यो लागला ना रडायला. ह्यो मला काय म्हणतो अण्णा, मी घरी सांगून नाही आलो.
अवघड झालं आता. अरे म्हणला तू रडतो काय आला, जे तू हा होईन ते महा होईना. नाही मी माग घ्या मध्ये गाडी माग घ्या, माग काय घाबरला तो. मला काय माझ्यावर काही परिणाम झाला का? कारण माझ्यावर काही परिणामच नाही, <laughs> डोकंच नाही तर परिणाम काही परिणाम व्हायला मेंदू लागत. ठला विठ्ठला जाऊ द्या. आता असं सरळ सरळ विषय. मग आता हे आम्ही असं किती फिरलं म्हणजे म्हसला लागेल? लागणारच नाही महाराज. मग म्हसल्याला जायचं ठरलं तर रूट आहे सलाबतपूर, नेवासा फाटा, औरंगाबाद, बायपास, करमाड, काय शेकटा, बदनापूर मधून रेणुका देवी चौकातून सोमठाणा, आणि सरळ पुढं आलं का सरळ नाही जायचं निघून तिकडे गणपती राजूर लागल. नाही नाही ती घोडचूक नाही करायची. सरळ गेला का गणपती राजूर, मग बसा गणपतीच्या सोंडीवर जाऊन नुसतं त्याला वा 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 पांडुरंगा तुमच्या सोंडीतून अमृत फेका, हे करा आम्हाला अभिषेक. नाही तसं नाही करा, तिकडं नाही जायचं. मग तिथून जवळ आलो की महाराजाला फोन करायचा आणि तिथं आडव्या याच्यात मग ते कोणतरी थांबलं का मग येईल. Am I right? Am I clear? असं का? <laughs> बर, तुम्ही एक चक्कर मारून या जरा, तुमचं मला काही म्हणजे जमानाच मला तुमच्याकडे लई तुम्ही नऊ दिवसापासून लई थकल्यावर झाले. बंद करून टाका उद्या सप्ताह. नुसते जेवण ठेवा, बाकी काहीच नका ठेवू. नुसते जेवण ठेवा आणि काला ठेवा नुसता आहे तर मग पहा लोक त्या आज याला म्हणते सप्ताह. जागायचा ताण नाही, कशाचा ताण नाही यार, मस्त जेवा आणि मस्त बघेन आणि बा तुका. अरे फार मजेचा भाग आहे विठाला विठाला. हा जसा भाग आहे ना, अगदी तीच क्रिया सुखाच्या बाबतीत आहे. प्रत्येक जण सुख पाहतो, पण ते सुख मात्र जो सुख ज्या अँगलने आहे, don't be try in his life, त्यांना प्रयत्नच नाही. प्रपंचाच्या अपेक्षेनं सुखाच्या कल्पना करणं हीच दुःखाची सगळ्यात मोठी चाहूल आहे सर. तुम्हाला एक सांगतो, सुख श्रीमंतीत नाही. किती लोक पैशावले आहेत, भरपूर रगड पैशावले आहेत, त्यांना विचारा. आपले म्हणते येडे का हो, ते ते घर कस काय, तिथं काय हो मरतो का काय? आणि ते ते घर कस काय हो, तिथं काय हो.
मरणाचा पैसा आहे तिथे. मरणाचा पैसा असला तर ठेवायचाच काय आला? नाही नाही, पैसा जर मारीत असला तर ठेवायचाच काय आला? मरणाचा पैसा असतो का? अपेक्षेचा पैसा असतो. पैसा म्हणजे अपेक्षा. मला सांगा, अपेक्षा म्हणजे पैसा म्हणजे का अपेक्षा? कारण आहे त्याची. माझे गुरुवरे बाबा बनशी बाबा सांगायचे, एखाद्याला दहा रुपये मिळाले तर त्याला काय वाटतं, हा हे तसेच राहावा, याला ईस जोड लागाव. अपेक्षा आहे पैसा. बरं, ज्याला ईस ईस चिकटले त्याला येऊन असे चिकटले, भास्कान चिकटले दहाला, हे झाले तीस. आता काय ह्यावा काही असू, अजून जर पन्नास शिकेल चिकटले का बस, बाकी काहीच नाही. अरे चिकट्या, अरे याच्यात समाधान नाही ना भाऊ, याच्यात सुख नाही ना. तुम्हाला एक सांगू का, साधा विचार आहे. योगी लोकांकडे पहा, प्रपंचामध्ये काहीकडे सोन्याची घर आहे, त्यांना सुख नाही, आणि साधनेकडे काहीच नाही, पण सोन्याची झाडं आहे, पण आनंद देणारी झाडं आहे. रावणाकडे सोन्याची लंका आहे, सुख नाही. माऊलीच्या दारात सोन्याची झाडं आहेत.
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्या पिंपळा, जयाची सोन्याचा पिंपळ, अंगी आईचे बळ, रेडा बोले अंगी आईचे बळ, रेडा बोले करीन तो काय नोहे महाराज, करीन तो काय नोहे महाराज, तो काय नोहे महाराज, काय नोहे महाराज.
दोघांनी बरोबरच धरले होते, चालेल त्याला काय.